तर मित्रांनो, गेल्या फिशिंगच्या व्हिडिओला तुम्ही खरोखरच खूप चांगला सपोर्ट दिलात, त्याबद्दल तुमचे मनापासून सुरुवातीलाच आभार मानतो. खरं तर आजही माझा फुल व्हिडिओ दाखवायचा म्हणजे प्लॅनिंग होता, पण म्हटलं नको, आज फक्त मासे कसे पकडतात, म्हणजे जाळी ऑलरेडी मारलेली आहेत, आपल्याला फक्त आज ओढायला जायचे आणि त्या ओढाला जे जाणार आहोत आपण त्याला जेवढे मासे मिळणार आहेत सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ स्पेशली शूट करण्यासाठी मी जातोय तळाशील या गावामध्ये, म्हणजे माझ्या मागे जे गाव बघताय त्याच्या मागे, आणि तिथे मला विठ्ठल जॉईन होणार आहे आणि विठ्ठलचे वडील आणि त्याचा एक मित्र, तर आपण त्यांच्यासोबत जाणार आहोत फिशिंगला आणि खरोखरच एक चांगला अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल असा माझा प्रयत्न असेल. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फिशिंगचा आहे आणि खरोखरच खूप धमाल आणि कमाल व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्याने सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. चला तर मग व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, फायनली मला आता विठ्ठलने रेवंडी जेटीवरून घेतलं आणि आता आम्ही चाललो आहे नदीपात्रामध्ये, म्हणजे आपली जी गडनदी आहे त्याच्यामध्ये आपण जाणार आहोत आणि तिकडून आपण जाऊन पहिल्यांदा जाळी आपली कुठे मारली ती बघणार आहोत. तर फायनली आम्ही जाळ्यांपर्यंत पोहोचलो आहे आणि पुढे बघू शकता अमित आहे आणि अमित आपला पहिली जाळी ओढायला सुरुवात करतोय. आता जे त्याच्या हातामध्ये त्याला बोयराप म्हणतात किंवा कोयंड म्हणतात, थर्माकोलचा एक पीस असतो, जेणेकरून आपल्याला आपली जी जाळी कुठे आहे ती समजली पाहिजे यासाठी. आणि पहिलंच कॅच बघा, पहिलंच आपल्याला एक शेतूक मिळालं आहे आणि त्याच्या पाठोपाठ एक भुयारी आणि एक वाघळी. वाघळी म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला स्टिंगरे म्हणतात. सांभाळून खूप काम करावं लागतं, कारण जर वाघळीचा जर काटा लागला तर खूप मोठे दुष्परिणाम त्याचे होतात, म्हणजे खूप वेदना होतात किंवा माणूस जागेवरती पण जाण्याची शक्यता असतो. जेव्हा कुठे तुम्ही समुद्रामध्ये जाल तेव्हा ही दक्षता मात्र तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. वाघळी काढणं ही साधी सोपी गोष्ट नाही, त्यासाठी पण एक स्किल आहे आणि ते स्किल वापरूनच आपल्याला सगळं काम करायचं. जर आपल्याला सवय नसेल तर जो माहितगार माणूस आहे त्याच्याकडे हे सगळं द्यायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थितरित्या त्या वाघळीला जाळ्यामधनं बाहेर काढेल. आता समोर आपण बघतोय तो विठ्ठल आहे आणि विठ्ठल आता वाघळीला सुखरूपपणे बाहेर काढणार आहे. तर बघूया कशा प्रकारे. तर मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर ही वाघळी बाहेर निघाली. आपण बघू शकता, हे जर सगळं दाखवत राहिलो असतो तर मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी तो भाग कट केला आणि आता पुढचा आपण व्हिडिओ एन्जॉय करणार आहोत. जर कोण नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मासेमारी संबंधित कंटेंट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि गेली काही वर्ष तुम्ही चांगला सपोर्ट करताय, त्याबद्दल तुमचे खरोखरच धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करायला विसरू नका. आतापर्यंत हे एवढे मासे आपल्याला मिळाले, त्याच्यामध्ये एक खेकडा पण मिळाला आहे.
हा खूप मोठ्या साईजचा म्हणजे जवळपास अर्धा ते पाऊण किलो साईजचा हा खेकडा आहे. आपण बघू शकता, जरी व्हिडिओमध्ये छोटा दिसत असला तरी खरोखरच हा खूप मोठा खेकडा आहे. त्यानंतर एक वाघळी मिळाली, त्यानंतर एक पेडवा मिळाला आहे, त्यानंतर 2-3 आपल्याला शेतकं मिळाली आहेत. आणि मित्रांनो पुढे बघू शकता, हे जी गाठोडी बांधून ठेवली याच्यामध्ये आपली जाळी आहे, म्हणजे जेवढी जाळी आपण ओढतोय ती आपण गाठोड्यांमध्ये परत बांधून ठेवतोय. आता याच्या पुढचं जाळं आपण ओढायला घेतोय. तर फायनली चालू झालेलं आहे. आणि बघा, चालू झाल्या झाल्या पहिलंच आधी एक शेतूक आलं. आणि या माशाला तुमच्या भाषेमध्ये तुमच्या गावामध्ये काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे सगळं जाणून घ्यायला मला पण आवडेल. म्हणजे नेक्स्ट टाईम आपण या सगळ्या तुमच्या ज्या गावातल्या माशांची नावं आहेत ती पण आपण आमच्या व्हिडिओमध्ये घेऊ नक्कीच, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत एक चांगली माहिती पोहोचेल, हे आमचं उद्दिष्ट आहे. आपण बघू शकता लगेच आपल्याला दुसरं पण शेतूक मिळालं आहे. तर असे लागोपाठ कॅच होत आहेत बघा. आणि त्याला आता आपला विठ्ठल जो आहे तो सोडवतोय, म्हणजे वाटावतोय. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मासेमारी कोणीही करेल, पण या खूप प्रोसेस असते त्या सगळ्या गोष्टीला, ते सगळे यायला पाहिजे. जसं मासं वाटवण्याचं जे काम आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. नुसती जाळी मारली, जाळी खेचली म्हणून मासे मिळत नसतात, तेवढ्या चांगल्या पद्धतीने ते सॉर्टिंग करता आले पाहिजेत. ही देखील एक महत्त्वाचा भाग आहे मासेमारीचा. तर आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं नक्कीच आपल्याला जास्तीत जास्त मासे आपल्याला मिळत आहेत. तर आता आपण बघूया आता अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. तर बघा, मासे काय थांबायचं नाव घेत नाही. आत्ताच्या आत्ता लगेच एका मिनिटाच्या आत 2 ते 3 मासे आपल्याला भेटलेत. आता बघूया आता पुढे पुढे जाऊन अजून उत्सुकता वाढेल की अजून कुठल्या प्रकारचा मासा आपल्याला आज बघायला मिळणार आहे. तर जाळं ओढण्याचं काम आपलं अमित करतोय. विठ्ठलचे वडील समोर बसलेले आहेत आणि विठ्ठल फक्त बघतोय, कारण तो बाजूला उभा आहे. कारण जो मासा मिळतोय तो वाटवण्याचं काम तो करतोय आणि अमित फक्त ओढण्याचं काम करतोय, जेणेकरून कुठेही काम थांबता कामा नये. अशी आपण जवळपास 7 ते 8 जाळी मारलेली आहे. ती 7 ते 8 जाळी ओढेपर्यंत आपल्याला ही सगळी मजा मस्ती बघायला मिळणार आहे. आत्ताशी फक्त 4 जाळी झालेले आहेत आणि आपल्याला इथे एक छोटीशी लेप मिळाली. याला पण बरीच नावं आहेत. याला कोण पानाची लेप म्हणतं, कोण भगासाची लेप म्हणतं, कोण लेप म्हणतं, अशी नावं आहेत या लॅपीला. खाण्यासाठी अतिशय सुंदर, एकदम टेस्टी लागतं. पावसामध्ये तर विचारूच नका. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत म्हटल्यानंतर पावसाळी सीझनमध्ये आमच्या खाडीपात्रात फक्त मासेमारी होती. समुद्रातली मासेमारी जी आहे ती आपण नक्कीच या सीझनमध्ये बघणार आहोत. सुरमईची मासेमारी, पापलेटची मासेमारी किंवा शार्क माशाची मासेमारी जर असेल तरी ती पण आपण बघणार आहोत. तर आता आपण जातोय पुढच्या जाळीकडे. आतापर्यंत आपल्याला ही बघा, जी मगाशी खेकडा सांगितला होता ना, तो केवढा मोठा आहे, याच्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल. आणि हे आपल्याला भेटलेले जे संपूर्ण मासे आहेत ते याच्यामध्ये ठेवलेले आहेत.
तर आपण जाळीपर्यंत पोहोचलो आहे आणि आता आपण बघूया आपल्याला काय काय मिळतं आहे ते. आता दिवस पण उजाडला आहे, आता स्पष्ट दिसायला लागलं आहे, त्याच्यामुळे अजून क्लिअरिटी येईल नक्कीच. आणि एक चांगला अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. नवीन असणाऱ्यांनी कृपया सबस्क्राईब नक्की करा, कारण लवकरात लवकर आपल्याला एक मोठी फॅमिली उभी करायची आहे. गेल्या पावसामध्ये माझे फक्त 500 सबस्क्रायबर होते, त्याच्यापेक्षा पण कमी असतील, पण हा पाऊस येईपर्यंत 5000च्या वरती सबस्क्रायबर झाले. त्यामुळे सर्व सबस्क्रायबरचं हार्दिक खरोखरच अभिनंदन करतो, मनापासून आभार व्यक्त करतो, कारण असाच सपोर्ट तुम्ही मला करत राहाल अशी आशा करतो. आता या 5000चे नक्कीच 10,000 आपण पुढच्या पावसाच्या अगोदर करू असं टार्गेट माझं आहे वैयक्तिक. आता आपल्याला बघा सोन्याचा भाव असणारा म्हणजेच पावसातला राजा ज्याला आपण म्हणतो तोच सुळा आपल्याला मिळाला आहे. आणि अजूनही पुढे पुढे काय नाही काहीतरी नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्युअसली पहा, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाळी ओढण्याचं काम अजूनही चालू आहे. आणि हे बघा विठ्ठलचे बाबा इथे एक रंगोळा मासा म्हणतात त्याला, त्याच्या मागे एक टिपका असतो. तुमच्या गावामध्ये काय म्हणतात हे पण जाणून घ्यायला मला नक्की आवडेल, कारण जसा गाव बदलतोय तशी भाषा बदलते, प्रत्येक माशाचं नाव बदलतंय. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये तुम्ही कुठून बघताय हे पण कमेंट करा आणि तुमच्या गावामध्ये या माशाला काय म्हणतात हे पण कमेंट करा. नक्कीच मला जाणून घ्यायला आवडेल आणि नक्कीच याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या माशांची नावं मी तुमच्या गावाच्या भाषेमध्ये पण घेऊन नक्कीच सांगेन. हे बघा अजूनही जिवंत आहेत मासे, मस्त. आणि अशीच मासेमारी करायला खूप मजा येते. अजून एक भुयारा आपल्याला इकडे मिळाला आहे आणि भुयारा हा मासा खरोखरच एकदम पावसामध्ये खायला एक नंबर टेस्टी लागतो. म्हणजे एक दोन भुयारे नेले ना घरी की 4-5 माणसं आरामात जेवू शकतात, एवढा सुंदर त्याचा टेस्ट आहे. जरी दिसायला विचित्र दिसला तरी पण भुयारा मासा जो आहे तो खरोखरच चवीला खूप छान आहे. प्रत्येक जाळीच्या शेवटला एक नांगर बांधला जातो आणि बघू शकता आपण किती जोर लावून खेचावा लागतो नांगर तो, तर त्याला पण खूप ताकद लागते, एवढा मोठा दगड लावावा लागतो, कारण आपलं जो जाळं आहे ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जाऊ नये. पाण्याला जो करंट असतो वरती खाली कुठेही कुठल्याही दिशेला पाणी कधी ओढेल याचा अंदाज आपण नदीपात्रामध्ये बिलकुल लावू शकत नाही, त्याच्यामुळे ही दक्षता घ्यावीच लागते कंपल्सरी. तर मित्रांनो बोलता बोलता आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलोय, म्हणजे शेवटचं जाळं ओढण्यासाठी आपण घेतलंय आणि या जाळ्याला आपल्याला काय काय मिळतं हे आपण बघूया. हे बघा, ही आता रोयली याने ठेवली होती, त्याच्यामध्ये आपलं जाळं पूर्ण गुरफटून गेलं आहे. आता हे पण एक काढण्याची एक स्किल आहे, कारण जेव्हा हे जाळं जर फाटेल तेव्हा तिथून जाळी फाटलायला सुरुवात होईल आणि बाकीच्या जाळ्याची पण वाट लागेल, त्याच्यामुळे ते काढताना पण खूप सांभाळून काढावं लागतं. आणि हे जे दगड आपण लावतो याला आपण गोलटे म्हणतात, हे पावसामध्ये अशाच प्रकारचे दगड आपण वापरतो, कारण जाळं जरी गेलं तरी हे दगडच जातील. कारण आजकालच्या डेटमध्ये जर आपण गोलटे विकत घ्यायला गेलो, जे प्रॉपर जे जाळ्यांना बांधतात ते जर विकत घ्यायला गेलो तर ते खूप महाग असतात, त्याच्यामुळे पावसामध्ये हे परवडत नाही. आणि पावसामध्ये कुठल्या माशाला कधी रेट मिळेल हे आपण आत्ता डिसाईड करूच शकत नाही, त्याच्यामुळे जेवढं स्वस्तामध्ये होईल तेवढं स्वस्तामध्ये काम करायचं बघतो. एक सुळा मिळाला आहे, आपण बघू शकता. त्यानंतर लगेचच आपल्याला एक रंगोळा मिळाला आहे, तो पण चांगली साईज आहे, मस्त आहे, एकदम प्रॉपर आहे. तर जाळी खेटण्याचं काम तर चालूच आहे. आणि आता बघूया समोर काहीतरी एक मासा दिसतोय, बघूया आता कुठला मासा, जिवंत मासा आहे. माझ्या मते हा एक शेतूक आहे आणि विठ्ठलचे वडील आपल्याला इथे सुळा काढताना दिसत आहेत. तर आपल्याला बघा एवढे सगळे मासे मिळालेत, पण दिसायला खूप कमी आहेत, पण पावसामध्ये यांना खूप चांगला दर असतो. आणि फायनली सूर्य उगवला आहे आणि आमची जाळी पण ओढून झाली. तर आता आपण चाललो आहे रिटर्न. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती आत्ता आता जे नवीन आलेत ना सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.